ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांची कथा व महत्त्व. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांची कथा व महत्त्व पुढीलप्रमाणे. 1. tuljabhawani, उस्मानाबाद जिल्हा. कथा: संत तुकाराम महाराजांपासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अनेक भक्तांनी तुळजाभवानीची उपासना केली आहे. अशी मान्यता आहे की महाराजांना छत्रपती पदाचा आशीर्वाद भवानी मातेकडूनच मिळाला. महत्त्व: महाराष्ट्रातील असंख्य घरांची कुलस्वामिनी, भक्तांना धैर्य, शक्ती आणि संरक्षण देणारी माता. 2. mahalakshmi, कोल्हापूर. कथा: विष्णू आपल्या पत्नी लक्ष्मीपासून वेगळा झाला होता, तेव्हा देवी लक्ष्मीने कोल्हापुरात वास केला. विष्णूने अखेरीस तिचा शोध घेऊन येथे तिला भेट घेतली. महत्त्व: धन, वैभव आणि सुखसमृद्धी देणारी देवी. कोल्हापूरची अंबाबाई म्हणून प्रसिद्ध आहे. 3. renuka माता, mahurgad, नांदेड जिल्हा. कथा: जमदग्नी ऋषींची पत्नी व परशुरामाची आई renuka माता. ती अन्नपूर्णा स्वरूपात येथे पूजली जाते. महत्त्व: मातृत्व, अन्नदात्री आणि परशुरामाची जन्मभूमी. माता रेणुकेच्या दर्शनाने अन्नधान्य व समृद्धी मिळते असा विश्वास आहे. 4. saptshrungi देवी, नाशिक जिल्हा, अर्धेपीठ. कथा: महिषासुराचा वध करणाऱ्या देवीचा वास saptshrungi गडावर मानला जातो. तिच्या 18 हातात शस्त्रे असून ती राक्षसांचा नाश करणारी आहे. महत्त्व: भक्तांना संकटातून सोडवणारी साडेतीन शक्तिपीठातील अर्धेपीठ. म्हणून महाराष्ट्रात tuljabhawani, mahalakshmi, renuka माता आणि saptshrungi हीच साडेतीन शक्तिपीठे मानली जातात. धन्यवाद.